नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल देविदास जोगी, राहणार मुक्काम पोस्ट बेंबळा, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मी या वर्षी माझ्या शेतामध्ये दिव्यरत्न कंपनीचे फुले दुर्वा हे वाण पेरले. या वाणाले मात्र नाही कुठं शेंगा आहे, नाही कुठं कुचे आहे, नाही याले फुलं आले.
काहीच नाही आलं.
15 ऑगस्टला मोजून एका झाडाला 7-8 फुलं आले होते, पण ते अडीनं खाल्ल्यामुळे ते नष्ट झालं. परंतु पुन्हा 15 ऑगस्ट नंतर याला फुल नाही आलं आणि काही नाही आहे ना, एखादं पोपट आहे. हे आहे कारण कामरगावमध्ये घेतलेल्या व्यंकटेश कृषी केंद्रातून 992 व्हेरायटीचं KDSचं हे बियाणं फुले दुर्वा.
दोन
याला काहीच नाही आहे. हे पाहून घ्या तुम्ही, खाली फक्त पानं आहे, फक्त पानं आहे.
काहीच नाही, पाहून घ्या, पाहून घ्या, फक्त पानं आहे. दोन बॅगेचं नुकसान झालं.
जर शेतकऱ्याले हे असं जर बियाणं दिलं या कंपन्यांनी तर शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही करायच्या, तर लोकांचं कर्ज कशाच्या भरोश्यावर फेडायचं? म्हणून तातडीनं अशा कृषी केंद्रांना लायसन रद्द करून बियाणे कंपन्यावर कारवाई आणि कृषी केंद्रावर कारवाई तातडीने करण्यात यावी, ही माझी वाशिमच्या जिल्हा अधिकाऱ्यांना तसेच कृषी विभागांना तातडीची विनंती आहे. आणि माझ्या शेतामध्ये येऊन तात्काळ पाहणी करावी, अन्यथा विशाल जोगी आमरण उपोषणाला बसणार आहे, याची दक्षता घेण्यात यावी. हे पहा, हे पहा, याला काहीच नाही आहे, काहीच नाही याले, एक शेंगाही नाही आहे.
पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या. मोराची पायी आली
हे लोकांचं कर्ज करून घेतलेलं बियाणं आहे, हा रुपया माझ्या जवळचा नाही आहे. आणि सगळ्या शेतकऱ्याची गता हीच आहे.
सगळे चिशी आहे.
सगळ्या शेतकऱ्याचं असं बियाणं दिलं त्यांना करायचं काय? पाहून घ्या हा मा प्लॉट, गट नंबर 17 इसकपूर मधला, पाहून घ्या, काहीच नाही.
काहीच नाही बापा, काहीच नाही बापा देवा.